लाईन क्लिअर आहे, गाड्या झुपायला घ्या. बाकीच्यांनी मागे सरा, रिक्षाने बाजूला व्हा. लवकर गाड्या झुपा. झेंडीवाले गाड्या झुपायला घ्या. झेंडीवाले गाड्या सोडा. सुट्टी मेकर गाड्या झुपा. बाकीच्या लोकांनी बाजूला व्हा. बैल तुफान आहे. अरे बाबांनो, तिथे गर्दी करू नका. बैल दानीच्या बाहेर जातात. साईडला व्हा तिथून. गाड्या सोडा, गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पडती बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा.